नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आले मोठी अपडेट. महाराष्ट्रात कांदा बाजारभाव किती वाढणार, कांद्याचे बाजारभाव वाढणार का की कांद्याचे बाजारभाव घसरणार, याविषयी सविस्तर चर्चा करणार आहोत आपण चॅनलच्या माध्यमातून. कांदा उत्पादक शेतकऱ्यांसाठी महत्त्वाची अपडेट. नाफेड NCCF कडून कांदा खरेदी सुरुवात झालेली आहे. आता कांदा बाजारभाव 3000 रुपये होणार का, काय आहे सविस्तर अपडेट? महाराष्ट्रातील कांदा बाजारभावाविषयी सविस्तर चर्चा करूया. महाराष्ट्रात गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं तर कांदा जो बाजारभाव आहे, KandaMarket 15 ते 25 रुपयापर्यंत स्थिर आलेला आहे. आता खरंच कांदा 3000 रुपयाचा दर गाठणार का, याविषयीची नवीन अपडेट. आता बघा, अवकाळी पाऊस आलेला आहे, नाफेडने खरेदी केलेली आहे आणि निर्यात जे आहे हे धोरण जे आहे बदललेलं आहे. यामुळे खरंच आता कांदा बाजारभाव वाढणार का, असा प्रश्न सर्व शेतकऱ्यांच्या मनामध्ये पडलेला आहे. 2024-25चा विचार जर केला तर या सीझनला आत्ता 25 ते 30 रुपये कांद्याचा बाजारभाव होता, परंतु गेल्या काही दिवसाचा आपण जर बघितलं तर कांदा बाजारभाव अतिशय डाऊन आहे. त्यामुळे शेतकरी आता चिंतेत येणार आहे. कांदा तेजीत येणार का, कधी तेजीत येणार? मागच्या वर्षी जर या दिवसाचा विचार केला तर 27, 28, 30 रुपयापर्यंत कांदा बाजारभाव होता. आता गेल्या काही दिवसापासून आपण बघितलं घसरलेला कांदा बाजारभाव आहे. हे सुधारणार का? तर सर्व व्यापारी वर्ग असेल, शेतकरी वर्ग असेल, या सर्वांची इच्छा आहे की 3000 रुपये कांदा बाजारभाव कमीत कमी व्हायला पाहिजे. आता बाजारभाव जर बघितला आपण 1500 रुपये एवढ्या दिवस चाळीमध्ये साठवून सुद्धा जर कांदा 15 ते 20, 22 रुपये जर टॉप क्वालिटीचा जात असेल तर आता शेतकऱ्यांवरती नामुष्की बनवली आहे. नाफेड NCCF कडून जोरदार खरेदी चालू आहे, परंतु कांद्याचे सरासरी दर जर बघितले आपण तर 15 ते 25 रुपये आहे. काही ठिकाणी ठराविक ठिकाणी सोलापूर असेल, पिंपळगाव बसवंत असेल, नाशिकमधील असेल, अहिल्यानगर असेल, ठराविक बाजारभाव आहे 2500, 2600, 2700 रुपयापर्यंत जात आहे. पण सरासरी जो चांगल्या क्वालिटीचा कांदा आहे हा 15 ते 25 रुपये जात आहे. परंतु आता जर आपण बघितलं तर काय मागच्या वर्षीचं आणि या वर्षीचं गणित काय आहे? मागच्या वर्षी 3000 रुपये यावेळेस बाजारभाव होता. आता सरासरी बाजारभाव 2000 रुपये. याची महत्त्वाची कारणं का की नाफेडने मागच्या वर्षी जो खरेदी केलेला कांदा होता याची क्वालिटी जास्त होती. यावर्षी कांदा जो आहे महाराष्ट्रामध्ये ही नाफेडने परिणामी कमी कांदा खरेदी केलेला आहे. दुसरं महत्त्वाची बाब म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेर मागच्या वर्षी कांद्याला चांगली मागणी होती, यावर्षी थोडीशी मागणी घसरली आहे. त्यामुळे कांदा यावर्षी थोडा हळूहळू वाढत आहे. मागच्या वर्षी सडन कांदा मे, जून, जुलैमध्ये वाढला होता. ऑगस्टमध्ये तर 40 रुपयाच्या घरातसुद्धा लाल कांदा आणि उन्हाळा कांदा गेला होता. परंतु आता महाराष्ट्रात कांदा जो आहे तो स्थिर झाल्याचा आपल्याला पाहायला मिळत आहे. महाराष्ट्रातील कांद्याला येत्या काही दिवसामध्ये चांगले बाजारभाव मिळतील अशी सर्व शेतकऱ्यांची इच्छा आहे. महाराष्ट्रातील कांदा आता जर सरासरी कांदा बघितला 15, 20, 25 रुपये आहे. वाढण्याचे 2 ते 3 महत्त्वाचे कारण आयात निर्यात धोरण. जर सरकारने आयात निर्यात धोरण सुधारलं तर लवकर कांदा वाढेल. दुसरं महत्त्वाचं म्हणजे महाराष्ट्राच्या बाहेरील जे मार्केट आहे इथे कांद्याला कशी मागणी आहे. आणि तिसरं महत्त्वाचं कारण की अतिवृष्टी. मागच्या वर्षी जर बघितलं तर पाऊस जास्त झाला होता, काही ठिकाणी एकदम कमी पाऊस होता. यावर्षी सगळीकडे चांगला पाऊस आहे, त्यामुळे नवीन उत्पादनसुद्धा चांगलं होणार आहे. त्यामुळे कांद्याला जी काही मार्केटमध्ये जो आपण म्हणतो स्टॉक, हा स्टॉक हा मार्केटमध्ये जी काही चणचण भासणार नाही. चणचण भासली तरच KandaMarket वाढणार आहे. महाराष्ट्रात आता बघितलं आपण पाऊस चांगला झाल्यामुळे सर्व ठिकाणी कांदा चांगला मिळत आहे. ही माहिती आपणास कशी वाटली कमेंट करून कळवा. धन्यवाद मित्रांनो.